नमस्कार, वर्ल्ड ऑफ शोभा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. पाहूया आज मी कोणती रेसिपी बनवते. आज रेसिपी गणपती बाप्पाचे आवडीचे मोदक ही रेसिपी बनवते. वर्ल्ड ऑफ शोभा चॅनलवर मी मोदकाच्या वेगवेगळ्या आणि व्हेरिएशन पद्धतीने रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. मोदकाच्या रेसिपी आहेत. आपण यूट्यूबवर जाऊन वर्ल्ड ऑफ शोभा सर्च करू शकता, त्या रेसिपी आपण पाहू शकता. शाही केशर मोदक बनवते मी. इथे 1.5 कप मिल्क पावडर घेतलेली आहे. पाव कप दूध घेतलेलं आहे. गरम करून थंड केलेलं दूध आहे. पाव कप साखर घेतली आहे, कारण मिल्क पावडर गोड असते. पूर्ण रेसिपी होईपर्यंत गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवून ही रेसिपी बनवायची आहे. साखर मेल्ट करून घेते दुधामध्ये. पाव कप दूध घेतलेलं आहे. साखर घातल्यानंतर दूध थोडं पातळ होतं. जर लागलं तर मिल्क पावडर घातल्याच्या नंतर थोडंसं दूध तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, पण आता मात्र आपल्याला इतकंच दूध घ्यायचं आहे, नाहीतर मोदक सैल होतात. 2 चमचे तूप मिक्स करते. तूप मेल्ट झालेलं आहे. एक महत्त्वाची माझी मैत्रिणीनो आपल्याला टीप, आणि आपणही छान रेसिपी करत असाल. आता काय करते मी, गॅसचे फ्लेम बंद करते. त्यामध्ये आपल्याला मिल्क पावडर घालायची आहे. 1.5 कप मिल्क पावडर. मिल्क पावडरच्या गुठळ्या होतात. मिक्स करते. तुम्ही पाहू शकता पॅनला मिश्रण चिकटत नाही. पहा, 1 चमचा दूध आणि केशर त्यामध्ये भिजत घातलेलं आहे आणि अगदी किंचित फूड कलर वापरलेला आहे. नको असेल तर तुम्ही फूड कलर स्किप करू शकता. तर मिश्रण मिक्स करते. 1 चमचा वेलची पावडर मिक्स करते. वेलची पावडर सारण असं घट्ट व्हायला हवं तरच ते मोदक छान होतात. सारण आपलं मोदकासाठी तयार आहे. थोडं सारण घेऊन पाहायचं, हातामध्ये गरम आहे. हा पहा, व्यवस्थित गोळा होतो सारणाचा. ओळखायचं मोदकासाठी हे सारण तयार आहे. आता गॅसची फ्लेम मी बंद करते आणि हे सारण थंड करून घेते. सारण जास्त वेळ गरम भांड्यामध्ये ठेवायचं नाही. यामध्ये मी थंड करून घेते प्लेटमध्ये सारण. हाताला थोडं तूप लावलंय आणि हे मोदकाचं सारण आपल्याला मळून घ्यायचं आहे. असं मळून घ्यायचं, असा गोळा व्हायला हवा तरच मोदक व्यवस्थित होतात. मी इथे मोदक मोल्ड घेतलेला आहे. मोल्डला थोडंसं तूप लावते. मोदकाचं सारण इथे मोल्डमध्ये आपल्याला स्टफ करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. या बाजूला सुद्धा आपल्याला मोदकाचं स्टफिंग भरून घ्यायचं आहे. इथे मी थोडी अशी जागा करते दोन्ही मोल्डच्या साच्याच्या मध्ये. गुलाबजामची रेसिपी वर्ल्ड ऑफ शोभा चॅनलवर मी अपलोड केलेली आहे. मी गुलाबजाम मोदकामध्ये स्टफ करते, तुम्ही पाहू शकता आहे की नाही व्हेरिएशन रेसिपी. आता मोदकाची टेस्ट आणि गुलाबजामची टेस्ट दोन्ही एकाच वेळेला आपल्याला मिळेल. आता मोल्ड बंद करते, हे सारण भरते. पहा असा प्रेस केलेला आहे. साईडचं सारण काढून घ्यायचं. मोल्ड उघडते. पहा पहा केशरच्या काड्या, गणपती बाप्पाचा नैवेद्य. कोणत्याही अंगारका संकष्टीला तुम्ही हे मोदक बनवू शकता. गौरी गणपती समोर आपण जी सजावट मांडतो त्या सजावटीचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे आणि त्याला छान रिस्पॉन्स आलेला आहे. आणखी नवीन नवीन रेसिपी मी घेऊनच येणार आहे बरं वर्ल्ड ऑफ शोभा चॅनलवर. नमस्कार.